VAISHNAVI HAGWANE यांच्या मृत्यू प्रकरणाने आता वेगळं वळण घेतलेलं पाहायला मिळतंय. हे प्रकरण संपूर्ण राज्यभरात गाजतंय आणि प्रत्येकच कुटुंबात या प्रकरणाची चर्चा चालू आहे. सगळ्यांच्याच घरात मुली आहेत आणि हुंडा देणं घेणं कायद्याने बंदी असून सुद्धा हा सगळा प्रकार घडलेला आहे. माझ्याबरोबर विविध पक्षांच्या, संस्थांच्या, संघटनांच्या महिला पदाधिकारी आहेत सगळ्याच. त्यांना या सगळ्यावरती नेमकं काय काय वाटतं हे त्यांच्याशी बोलून खरं तर जाणून घेणार आहोत. अं, काय सांगाल, तुमचं नाव काय आणि ह्या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही महिला म्हणून कसं बघता?
माझं नाव सविता वसंत गवारे. मी बी जे पीचं मुळशी तालुक्यातनं काम पाहते आणि जरांगे पाटलांच्या म्हणजे ताईंच्या थ्रू पण तालुक्यामध्ये बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी पाहतो. तर अत्यंत दुःखद अशी ही गोष्ट आहे की सधन कुटुंबातनं दोन्ही कुटुंब सधन असतानाही हुंड्यासारख्या गोष्टीला आजही एवढा वाव मिळतो कसा, हाही एक मोठा प्रश्न आहे. आणि शिकलेल्या महिला आहेत, त्यांनी मला असं वाटतं अन्याय सहन करावा नाही. म्हणजे सुरुवातीपासूनच वडिलांना, आई वडिलांना पूर्ण सगळ्या गोष्टी सांगाव्या अशी मी, मलाही मुलगी आहे, आर्किटेक्ट आहे ती, तर तिचाही हा प्रश्न आहे. तर अशा खूप मुली आहेत की त्या ह्या सगळ्या गोष्टी गप गुपचूप सहन करतात, केवळ समाज आणि आईवडिलांच्या सुखासाठी किंवा आईवडिलांना कसं सांगावं, त्यांच्याकडे आलं तर आपली आपल्या आईवडिलांची इज्जत जाईल, ही ही थोडीशी छोटी मोठी अशी गोष्ट त्या विचार करतात. पण ही अगदी दुर्दैवी आहे. मुलींना विश्वास वाटला पाहिजे आणि आईवडिलांनी तो दिला पाहिजे की तू इथे हे, जसं आपण म्हणतो की मुलींना प्रॉपर्टीमध्ये पन्नास टक्के आपण विचार करतो, तसं लाईफमध्ये सुद्धा तुला काही झालं तरी लग्न केल्यानंतर सुद्धा तू आमच्याकडे येऊ शकते, एवढा हक्क मुलींनी तसा बजावला पाहिजे. आता जर अशी कुटुंब जर त्यांना मिळत असेल तर एखादीच्या वाट्याला ही अशी कुटुंब आली तर त्यांनी तो हक्क नक्कीच बजावा असं मला वाटतं. पण फार दुर्दैवी घटना घडली, तिच्या बाळाकडे पाहूनही आम्हाला फार दुःख होत आहे आणि आजच ते आपल्याकडे आलेलं आहे. तर आईविना बाळ म्हणजे काय आता बोलू शकत नाही की ते काय कसं त्याची हालत असेल ते. तर ओके.
ताई, काय सांगाल तुम्ही एकंदरीत हे सगळं पाहिलं, महिला म्हणून किती दुर्दैवी वाटतं, तुम्ही स्वतः आई आहात, काय वाटतं त्या बाळाला पाहून?
आजच बाळ घरी आलेलं आहे. अतिशय दुर्दैवी घटना आज घडली आणि ह्या सगळ्या गोष्टी सधन कुटुंबामध्ये घडतात, ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. आज मराठा समाज आम्ही एवढं मोठ्या पद्ध प्रकाराने काम करतो आणि दोन्ही मोठी कुटुंब आहेत आणि त्या कुटुंबामध्ये ही घटना घडली त्यावेळेस वाईटही वाटलं आणि दुर्दैवीही वाटलं. आज वैष्णवीचं बाळ जेव्हा पाहिलं तेव्हा त्याचे डोळे त्याच्या आईला शोधत होते आणि ते पाहून ऑटोमॅटिकली आमच्या डोळ्यातून पाणी आलं की आता पुढे कसं होणार, कारण नऊ महिन्याचं बाळ आहे, अजून एक वर्ष पण नाही झालं आणि ते अंगावरती म्हणजे फिडिंगच होतं त्याला.
आणि असो, ज्या काही गोष्टी झाल्या त्या झाल्या, परंतु कुठल्याही महिलांनी, मुलींनी ह्या गोष्टीला बळी पडू नये. आपल्या आईवडिलांना विश्वासात घेऊन या गोष्टी सांगाव्यात. आत्महत्या करणं, मरणं, स्वतःला संपवणं हा त्याच्यावरचा उपाय नाही. आणि हे झाले मुलींसाठी. पण दुसरी गोष्ट अशी की ज्या जबरदस्तीने हुंडा यांच्याकडनं घेण्यात आला, कसपटे कुटुंबाकडनं, वैष्णवीच्या मम्मी पप्पांकडनं, तर आता आमची मुलगी तर राहिली नाही आहे, तर जे काय मुलीला दिलं आहे ते त्यांनी कुस कसपटे कुटुंबाला सुपूर्त करावं. मग ते एक्कावन्न तोळे सोनं असेल, चांदी असेल, वॉटेवर जे काय असेल ते, मग ती गाडी असेल किंवा काय असेल, आमची मुलगीच नाही तर त्याचा उपभोग कोण घेणार आहे? आज ही हत्या आहे का आत्महत्या आहे हे तपासामध्ये स्पष्ट होईल. वरती चर्चा करत असताना आज ते ज्या जेलमध्ये ठेवले की ज्या कस्टडीमध्ये आहेत त्यांना हॉटेलमधून जेवण येते. म्हणजे आज जर एवढी मोठी घटना घडलेली असताना तिथे त्यांना ते कोण पुरवतंय याचा पाठपुरावा झाला पाहिजे. मग तिथला पिऊन देतोय का अजून त्याच्यामध्ये कोण सामील आहे ह्या गोष्टीचा तपास झाला पाहिजे. अजूनही त्याचे सासरे, वैष्णवीचे सासरे आणि तिचे मोठे दीर हे फरारी आहेत. आज सहा दिवस उलटून गेल्यानंतर सुद्धा कसा माणूस सापडत नाही. एखाद्या मंत्र्याच्या बायकोचा जर मोबाईल हरवला तर तुम्ही चोवीस तासाच्या आतमध्ये शोधता, आणि आमची मुलगी गेली आहे आणि सहा दिवस उलटून गेल्यानंतर सुद्धा ते सापडत नाहीत गुन्हेगार म्हटल्यानंतर मग हा तपास चाललाय कुठल्या दिशेने? ह्या गोष्टीला कुठल्याही प्रकारचं राजकीय वळण मिळू नये, ह्यांना बेल मिळू नये, ह्यांना एकतर फाशीची शिक्षा व्हावी किंवा त्यांना लाईफ लावावी म्हणजे जन्मठेप व्हावी अशी आमची मागणी आहे.
अ, एकंदरीत आत्ताची जी काही प्रकरणं पाहिली, अ, सुरुवातीच्या काळात असं होतं की अशिक्षित मुली असतील तर त्या आवाज उठवत नव्हत्या. आता असं झालं की शिक्षित असतील, चांगली नोकरी करणाऱ्या असतील तरी सुद्धा हुंडा मागितला जातो, तरी सुद्धा हा अन्याय सहन करावा लागतो.
हा जो विषय आहे तो सुशिक्षित महिला किंवा अशिक्षित महिला ह्यांच्याबद्दल नाही आहे. हा संपूर्ण महिला वर्गासाठी विषय आहे. आजकाल सुशिक्षित घरांमध्ये सुद्धा हुंड्याची मागणी केली जाते, हे जास्त वाढलेली आहे.
जास्त वाढली आहे.
हे समाजामध्ये बघून आपल्याला एक महिला म्हणून एवढी लाज वाटली पाहिजे किंवा एक कुटुंब, तुम्ही ज्या मुलीला घरामध्ये आणता, ज्या मुलीला मुलगी म्हणून, सून नाही तर मुलगी म्हणून घरामध्ये प्रवेश घे तिला घेत तिला केला जातो, प्लस तिला हे विश्वास दिला जातो की तुला आम्ही व्यवस्थित नांदवू. नवरा, तिचे जे मुलीचे आईबाबा आहेत ते एका मुलाच्या भरोशावरती पूर्ण एक मुलगी मुलीला सुपूर्त करतात आणि एक मुलगी पूर्ण तिचं आयुष्य मागे सोडून, तिचं बॅकग्राऊंड, तिचं एज्युकेशन, तिचं शहर, जी तिथे लहानाची मोठी झालेली असते ती सगळी मागे, ते सगळं मागे सोडून ती पुढे जाते आणि ती एका विश्वासावरती जाते आणि तिथे तिची मारहाण होते तिच्याकडनं हुंड्यासाठी, सोन्याची मागणी होते, गाडीची मागणी होते, अजून काही मटेरियलिस्टिक गोष्टींची मागणी होते. हे आजच्या आधुनिक काळामध्ये हे अत्यंत अक्षम्य आहे आणि हे आज आपल्याला बघायला मिळते आणि त्याचा त्याचा परिणाम की ह्या मुलीने आत्महत्या करावी हे तर बिलकुल चुकीची गोष्ट आहे. आणि आज मुलींना माझं एवढंच आव्हान राहील की त्या मुलींनी आत्महत्येचं पाऊल न उचलता त्यांनी जेवढं फाईट केलेलं आहे त्याच्यापेक्षा जरा जास्त फाईट करून आपल्या आपल्या कुटुंबाच्या, आपल्या मुलाच्या बद्दल एक काळजी ठेवून असे पाऊल न उचलता त्याच्या त्याला अजून लढा देऊन आपली कायदा सुव्यवस्थेकडची हेल्प घेऊन त्यांना आपण पुढे यावं. आणि नक्कीच आपलं सरकार त्याच्या त्या बाबतीत अशा मुलींना आणि आपला महिला आयोगसुद्धा अशा मुलींना हेल्प करण्यासाठी का कायम तत्पर आहे. त्यामुळे आपण माझी हीच MAHARASHTRAतल्या मुलींना आणि पूर्ण सर्व मुली मुलींच्या कुटुंबियांना हीच विनंती आहे की तुम्ही मुलीचं लग्न लावून देताना चौकशी करा, मुलगा कसा आहे, सासरे कसे आहेत, त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे. आज वैष्णवीच्या बाबतीत हे घडलेलं आहे, उद्या कोणाच्याही बाबतीत होऊ शकतं. आज वैष्णवीच्या बाबतीत घडलं म्हणून हे समोर आलं, पण आज ज्या मुलींच्या बाबतीत हे घडतंय त्या मुली कदाचित घाबरून त्यांना मारलं जातं आहे, त्यांना त्यांचं तोंड बंद केलं जातं आहे, त्यामुळे त्या बाहेर येत नाही आहे. त्यामुळे आपल्याला ह्यातून एकच शिकायला मिळतं की ह्या पुढे आपण लग्न लावून देताना मुलाची आणि मुलाच्या आईवडिलांची कायम चौकशी करावी आणि हुंडा जर मागणी आली तर त्याला सपशेल नकार देऊन तुम्ही आपल्या मुलींना वाचवलं पाहिजे. कारण एक मुलगी जर आज आपण बोलतो की मुलगी शिकली प्रगती झाली, तर आप एक मुलगी जर वाचली तर आपली प्रगती झाली असं मी म्हणेन.
नक्कीच ताई, काय सांगाल तुम्ही? इतकं गंभीर प्रकरण आहे, कुणाही बाबतीत घडू शकतं, खरं तर घडतंय पण अनेकांबाबतीत घडतंय, अनेकांच्या घरात घडतंय, मात्र अनेकदा या गोष्टी बाहेर येत नाहीत. आता जेव्हा हे प्रकरण बाहेर आलंय, तुमची महिला म्हणून काय या सगळ्यावरती प्रतिक्रिया असेल आणि तुम्हाला काय वाटतं या आरोपींना नेमकी कुठली शिक्षा दिली गेली पाहिजे?
प्रथमतः तर मी हे सांगेल, आज मुली इतक्या सुशिक्षित आहेत, म्हणजे स्वतः कुठल्या म्हणजे कुठलाही निर्णय घेण्यासाठी सक्षम आहेत आणि खूप म्हणजे कुठलंही आता आज सोशल मीडियाद्वारे सगळ्यांकडे सगळ्या गोष्टी म्हणजे एक मिनिटाच्या पावलांवरती आहेत. पण तरी देखील ह्या हुंडाबळी प्रथासाठी म्हणजे सगळेजण कुठे ना कुठे फसले जात आहेत. आज वैष्णवीसारख्या कुटुंबामध्ये म्हणजे सगळ्या दृष्टी सक्षम असलेलं हे कुटुंब, यांच्या कुटुंबामध्ये ही दुर्दैवी घटना घडतीये. आज म्हणजे एवढी सुशिक्षित मुलगी हा निर्णय घेते, नऊ चिमुकल्या नऊ महिन्याचा मुलगा असून म्हणजे तिच्यावरती इतके त्रास आणि अन्याय तिला केलेला होता. दोन हजार ते चोवीसला म्हणा, दोन हजार तेवीसला म्हणा, तिने वारंवार पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात तक्रार नोंदवली होती. एवढं करून देखील म्हणजे आज तिला शेवटचा हा निर्णय घ्यावा लागला, आत्महत्या करायला लावला. मी सगळ्या जन म्हणजे तमाम जनतेला मी एक आज आवाहन करेल की तुम्ही जेव्हा तुमच्याकडे मुलं पाहणीसाठी येतात, म्हणजे मुलं लग्नासाठी मुली मागण्यासाठी येतात, तर प्रत्येकाने जर या मुलांनी जर हुंडा हुंड्यासाठी जर प्रस्ताव दिला तर तिथेच नाही म्हटलं पाहिजे. किंवा मुलींनीसुद्धा म्हणजे प्रत्येक तमाम कुटुंब म्हणा, जनता म्हणा, प्रत्येक मुलगी म्हणा, तर ह्या गोष्टींवरती त्यांनी हा निर्णय घ्यावा आणि ही कुठंतरी हुंडाबळी प्रथा थांबवावी. तेव्हाच आज जर वैष्णवीचं प्रकरण लक्षात घेता कुठलं म्हणजे आपल्या कुटुंब म्हणजे आपल्या याच्यामध्ये जर असं घटनेचा निषेध नोंदवत ह्या गोष्टीची कुठंतरी चाहूल सुरू झाली तर खऱ्या अर्थाने आज वैष्णवीला श्रद्धांजली अर्पण होईल.
न्याय मिळाला.
मी सगळ्या कुटुंबांना आज तुमच्या सोशल मीडियाद्वारे सगळ्यांना मी आवाहन करते की हा पाऊल कुठेतरी उचला, हुंडा बिलकुलही देऊ नका. मुलींना म्हणजे विशेषतः मी मुलींना पण सांगेल की लव्ह मॅरेज असू देत, अरेंज मॅरेज असू देत, अजिबात कुठल्या पण गोष्टीसाठी अप्रोच झाला तर घरातनं फोन करा पोलिसांना, म्हणजे कुठेतरी ह्या गोष्टींना आळा बसेल, कुठेतरी भीती निर्माण होईल. आणि खऱ्या अर्थाने जर आता आजपासून म्हणजे आजच्या या घडीपासून जर ही सुरुवात झाली तर खऱ्या अर्थाने वैष्णवीला आपल्याला खऱ्या अर्थाने श्रद्धांजली अर्पण करता येईल.
शिक्षा काय द्यावी आरोपींना?
शिक्षा आता आता कायदा जो शिक्षा देईल तेच मान्य करण्यात येईल, कारण की आपण कायद्याच्या कचाट्यामध्येच थांबून या सगळ्या गोष्टींना आपण बघतोय या ठिकाणी आज करू काय वेगळं आपल्याला करता येणार आहे. कायदा सुव्यवस्था तोडून तर करता येणार नाही, पण कठोरच्या कठोर शिक्षा झाली पाहिजे. आज तुम्ही बघताय की आपल्या MAHARASHTRA चे उप मुख्यमंत्री असतील, आपल्या राज्याचे आपले लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार असतील, आज महिला आयोगाचे अध्यक्ष असतील, मगाशीच आपल्या महिला बालविकासाच्या माननीय नामदार आदिती तटकरे येऊन गेल्या. म्हणजे या सगळ्यांनी म्हणजे इथे त्या ठिकाणी या कुटुंब ज्यांनी हा अपराध केला आहे त्याला बिलकुल सुटका नाही, सगळ्या उपाययोजना कारवाई त्यांना त्याची निदर्शने दिलेल्या आहेत आणि सगळेजण कठोर शिक्षा व्हावी यासाठीच प्रयत्न चालू आहेत.
नक्कीच आपण बघतोय या महिला कार्यकर्त्या, पदाधिकारी सगळ्या माझ्याबरोबर होत्या. जसं त्या सांगताना पाहायला मिळत आहेत, आम्हाला सुद्धा मुली आहेत, आम्ही सुद्धा महिला आहोत, आम्ही सुद्धा या सगळ्या फेजमधून गेलेलो आहोत. मात्र आता हे जे काही घडत आहे हे कुठेतरी रोखलं गेलं पाहिजे. हुंडा विरोधी कायदे असून सुद्धा या सगळ्या घटना घडतायत आणि बक्कळ हुंडा दिलेला होता, असं नाही की दिलेला नव्हता. इतकं सगळं देऊन सुद्धा जर असं सगळं घडत असेल तर हे खूप जास्त चुकीचं आहे. आपल्या मुलींची कुठेही सौदेबाजी करू नका. हुंड्याला पहिल्या क्षणी म्हणजे जेव्हा स्थळ आलेलं असतं, जेव्हा बोलणी सुरू असतात त्याच वेळी हुंड्याला नाही म्हणा, से नो टू हुंडा असं कुठेतरी म्हणताना या सगळ्याच महिला कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे VAISHNAVI HAGWANE प्रकरणानंतर तरी हुंडा विरोधी जी काही मोहीम होती, जी गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर राज्यात चालू आहे, मात्र तितक्या प्रकर्षाने ती जाणवत नव्हती. ती इथून पुढे तरी त्याचं गांभीर्य समजून घेता येईल आणि इथून पुढे तरी हे ही सगळी जी प्रकरणं आहेत ती कमी होऊन कायदा सुद्धा जास्त कडक होईल या दृष्टिकोनातून पावलं उचलणं गरजेचं आहे. त्याचनुसार या सगळ्या प्रकरणामधले जे आरोपी आहेत या आरोपींना नेमकी काय शिक्षा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Technical आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज Ajeenkya D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.